गावठी कुक्कुटपालनाचं असं एक वेगळं नियोजन सांगणार आहेत की ज्यामार्फत मात्र दोन गुंठे जागेतूनच एका वर्षाच्या आत दहा लाखाचा निव्वळ नफा कमावला जाऊ शकतोय. अगदी बरोबर ऐकलंय, मात्र दोन गुंठे जागेतूनच एका वर्षाच्या आत दहा लाखाचा निव्वळ नफा, तोही गावरान कुक्कुटपालनातून. बरेचसे शेतकरी गावरान कुक्कुटपालन करण्यासाठी आज अगदी उत्साहित झालेले आहे, कारण की गावरान कुक्कुटपालनाच्या मांसाला त्याचबरोबर अंड्यांना सुद्धा मार्केटमध्ये बरीचशी मागणी, बराचसा भाव त्या ठिकाणी भेटत असतो. पण कुक्कुटपालनामध्ये एक मोठी अडचण अशी असते की याला जागा भरपूर लागत असते आणि काही शेतकऱ्यांकडे जागा उपलब्ध नसल्यामुळे काहींना विकत घेऊन सुद्धा कदाचित ती क-, कुक्कुटपालन करायचं असतं. मग त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय कमी जागेत म्हणजे अगदी दोनच गुंठ्यामध्ये एका वर्षाच्या आत दहा लाख रुपये कमवण्याचा एक फॉर्म्युला आम्ही इथून पुढे सांगणार आहोत. तर त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. दोन गुंठ्यातून एक वर्षाच्या आत दहा लाखाचा नफा कुक्कुटपालनातून कसा मिळवायचा याची स्टेप बाय स्टेप आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघणार आहोत की जागेची निवड आणि नियोजन कसं करायला पाहिजे की जेणेकरून दोन गुंठ्यामध्ये जास्तीत जास्त पक्ष्यांची संख्या बसू शकेल आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर आपण कसा दहा लाखांचा नफा कमी क-, कमवू शकतो. आता जसं आपल्याला माहिती आहे की आपली जागा ही दोनच गुंठे आहे, म्हणजेच जवळपास एक दोन हजार स्क्वेअर फूट जागा आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. मग याच्यामध्ये आपण असं करणार आहे की चारशे स्क्वेअर फुटाचं एक शेड त्या ठिकाणी बनवणार आहेत आणि उरलेलं सोळाशे स्क्वेअर फूट हे ओपन आपण ठेवणार आहोत. मग ह्या मोकळ्या, अ, सोळाशे स्क्वेअर फुटामध्ये आपण मुक्त कुक्कुटपालन त्या ठिकाणी करणार आहोत. चारशे स्क्वेअर फुटामध्ये आपण शेड बांधणार आहोत, आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या सामुग्रीपासून शेड बांधणार आहोत. त्याचबरोबर, अ, सोळाशे स्क्वेअर फुटामध्ये मोकळी जागेत आपण मुक्त कुक्कुटपालन करणार आहोत. आता कदाचित तुम्ही म्हणाल की याला खर्चच इतका येईल की, अ, मग नफ्याचं तर काय प्रश्नच उरत नाही, पण नफ्याचं, खर्चाचं, उत्पन्नाचं गणित शेवटी आम्ही समजून सांगणार आहोत. कदाचित हे गणित ऐकल्यानंतर तुमचा विश्वास बसू शकेल की दोन गुंठ्यातून दहा लाख कसे कमावले जाऊ शकतात. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, चार, अ, सोळाशे स्क्वेअर फुटामध्ये मोकळी जागा आपल्याला ठेवायची आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे आता आपण शेतकरी आहोत, आपल्याकडे शेळ्या, अ, गा-, गाई म्हशी उपलब्ध असतात. तर शेळ्यांच्या लेंड्या त्याचबरोबर गायांच्या जे काही शेण आहे त्याचं शेणखत आपल्याला मोकळ्या जागेमध्ये पसरून द्यायचं असतं. त्याबरोबरच या जागेमध्ये आपल्याला झाडे लावायचे असतात. मग त्यामध्ये दहा बाय दहा फुटाचं अंतर ठेवून आपण जरी झाडे लावले, आंब्याची, सीताफळाची, शेवरीची झाडे जर त्या ठिकाणी लावली तर शेवरीच्या झाडांचा चारा जनावरांना होऊ शकतो आणि फळझाडे लावले तर त्याचं वेगळं उत्पादनसुद्धा होऊ शकतं, ज्याचा आपण गणितामध्ये समावेशसुद्धा केलेला नाही आहे.
मग आता इथून पुढे पाहूयात की नेमकं किती कोंबड्यांची संख्या ठेवायची आहे आणि कोंबड्यापासून कसं उत्पादन चालू करायचं आहे. आता आपल्याला माहीत आहे की एका कोंबडीसाठी लागणारी जागा चार स्क्वेअर फूट असते. मग आपल्या हिशोबाने इथे बऱ्याचशा कोंबड्या बसू शकतात, पण आपण एक सहाशेच कोंबड्या त्या ठिकाणी पाळणार आहोत आणि ज्या की अंडे हेच याचं मुख्य उत्पादन आपण धरणार आहोत. मग आता जवळपास सहाशे कोंबड्या आपण त्या ठिकाणी पाळलेल्या आहेत. मग आता सहाशे कोंबड्यांपैकी पन्नास टक्के कोंबड्यांनी जरी दररोज अंडी त्या ठिकाणी जरी दिली तरी तीनशे अंडी दररोजच्या दररोज त्या ठिकाणी निघत असतात. पण साधारणपणे आता आपल्याला तीनशे न निघता आपण असा हिशोब धरू की अडीचशेच अंडे आपल्याला उपलब्ध राहतात. मग त्यातली आपण चाळीस बाजूला काढून ठेवणार आहेत आणि दोनशे दहा अंडी ही दो रोजच्या रोज विकणार आहेत. मग दोनशे दहा अंड्यांना दहा रुपयाचा जरी रेट आपण धरला, गावठी अंडे आहेत, गावरान कोंबड्यांचे अंडे आहेत, त्यामुळे दहा रुपयाचा रेट अगदी सहजासहजी भेटू शकतो. म्हणजे एकवीसशे रुपये दररोजच्या दररोज आपल्याला भेटतील. आणि एक महिन्याचा हिशोब जर आपण त्या ठिकाणी केला तर महिन्याकाठी त्रेसष्ट हजार रुपये हे मात्र अंड्यामधूनच भेटतील. आणि जर वर्षाचं म्हणजेच बारा महिन्याचं गणित जर करायला गेलं तर सात लाख छप्पन हजार रुपये फक्त अंड्यामधूनच आपल्याला भेटायला सुरुवात होणार आहे. मग आता अडीचशे अंडी निघतात असं गृहीत धरलंय, चाळीस अंडे आपण बाजूला काढून ठेवली. मग या बाजूला काढलेल्या अंड्यांचं करायचं तरी काय, तर त्या अंड्यांची अशी एक गोष्ट आपण करणार आहोत की ज्यामुळेच आपल्याला दहा लाख रुपये एक वर्षाच्या आत मिळणार आहेत. आता आपण काय करणार आहोत, आम्ही मार्केटमध्ये बराचसा अभ्यास केला की गावरान कोंबड्यांची पिलेच त्या ठिकाणी भेटत नाही. आम्हाला सुद्धा बऱ्याचशा अडचणी आल्या होत्या, त्यामुळे आम्ही ही मार्केटमधली संधी ओळखली आणि मग आपण याच दररोज निघणाऱ्या चाळीस अंड्यांची पिले त्या ठिकाणी तयार करणार आहेत. मग आता आपल्याला माहिती आहे की अंड्यांची पिले व्हायला दहा पंधरा दिवसाचा वीस दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी लागत असतो. मग आपण बॅच बनवणार आहोत, पाच पाच दिवसाच्या बॅच त्या त्या ठिकाणी बनवणार आहेत आणि पाच दिवसाच्या एका बॅचला काही दिवसानंतर आपल्याला त्याची पिले निघतील. म्हणजे साधारणपणे अंदाजे दर पाच दिवसाला आपल्याला एक एकशे साठ पिले त्या ठिकाणी निघतात. हे आम्ही अगदी व्यवस्थित गणित केलेलं आहे. मग एकशे साठ पिलांना पन्नास रुपयाचा रेट जरी प्रति पिलो भेटला तरी आपल्याला एका बॅचला आठ हजार रुपये त्या ठिकाणी भेटणार आहेत. दर पाच दिवसाला जवळपास आठ हजार रुपये म्हणजेच महिन्याकाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये नुसत्या पिलांमार्फत भेटतील आणि बारा महिन्यामध्ये पिलांचे पाच लाख शहात्तर हजार रुपये आपल्याला भेटणार आहेत. मग आता टोटल उत्पन्नाचं जर गणित आपण लावायला गेलो तर एका वर्षाच्या कालावधीमध्ये अंड्यांच्या मार्फत सात लाख छप्पन हजार रुपये भेटतात आणि पिलांच्या विक्रीमधनं जवळपास आपल्याला पाच लाख शहात्तर हजार रुपये भेटतात. म्हणजे टोटल जर याची केली तर पिलांच्या आणि अंड्यांच्या मार्फत तेरा लाख बत्तीस हजार रुपये आपल्याला वर्षाकाठी भेटत असतात. मग हे आपलं पूर्ण उत्पन्न आहे, याच्यामधून आपला कुठलाच खर्च वजा केलेला नाही. आता खर्च जर बघायचा झाला तर आपल्याला दर दिवसाला सहा किलो खाद्य द्यावं लागेल. मग जवळपास या खाद्याचा तीस रुपये रेट जरी धरला तरी महिन्याकाठी आपल्याला जवळपास किंवा वर्षाचा हिशोब जर आम्ही काढलेला आहे, अगदी त्रेसष्ट हजार रुपये आपल्याला खाद्याचा खर्च येतो. म्हणजे राऊंड फिगर एक लाख रुपये जरी धरला, मग त्यामध्ये खाद्य, लसीकरण असं जरी पकडलं, सगळं जरी पकडलं आपण, शेडचा जरी खर्च धरला तरी आपल्याला तीन लाख रुपये त्या ठिकाणी खर्च येतोय आणि आपलं उत्पन्न निघालं आहे तेरा लाख बत्तीस हजार रुपये. मग आपण राऊंड फिगर जरी तीन लाख बत्तीस हजार रुपये एका वर्षातला खर्च जरी धरला तरी दहा लाख रुपये हे आपले निव्वळ शिल्लक त्याच्यामधनं राहत असतात. कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही राहू शकतात, कारण की आपण निम्म्याच कोंबड्या अंडे देत आहे असं गृहीत धरलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी कमी कमी प्रमाणात आपण धरलेल्या आहेत, तर त्यामुळे नफा हा तुमचा कदाचित दहा लाख, अकरा, बारा, तेरा लाख रुपयेपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती अगदी कमी कालावधीत कमी जागेत जबरदस्त नफा कमवण्याची आयडिया. तर कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.